City News, वसा जनसेवेचा.
हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीत आज कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा संताप उसळलाय. सलग पावसामुळे कापसात 20 ते 22% नमी आली आहे. मात्र सीसीआयने केवळ 8 ते 12% नमी असलेला कापूसच खरेदी करण्याचा पक्का नियम लावल्याने शेतकऱ्यांपुढे मोठी अडचण निर्माण झाली आहे. खुल्या बाजारात भाव हमी भावापेक्षा खाली गेला. व्यापारीही योग्य दर देत नसल्याने शेतकरी दोंदरी मार सोसत आहे. यंदा प्रथमच सुरू केलेला कापूस किसान ॲप शेतकऱ्यांसाठी मदतकारी न ठरता डोकेदुखी बनलाय. नोंदणी प्रक्रिया, तांत्रिक अडथळे यामुळे शेतकरी दिवसभर फिरत राहिले. आज मंडीत 500 गाड्या कापसाच्या दाखल झाल्या, मात्र सीसीआयने दिवसभरात फक्त एकच गाडीची खरेदी केली. उर्वरित शेतकरी कापूस घेऊनच परत निघाले आणि शासनाविरोधात संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांची मागणी, नमी मर्यादा 15% पर्यंत वाढवावी, खरेदी प्रक्रिया पूर्ववत सोपी करावी, अन्यथा मोठा आंदोलनाचा इशारा.
हिंगणघाटमध्ये कापसाचा शुभारंभ खूप दिवसानंतर चालू झाला. सर्वात मोठा आमचा एक नाही का, आम्ही नाराज आहोत कास्तकार म्हणून, का उशिरा कापसाचा लिलाव म्हणजे तुम्ही शुभारंभ का केला बा? हा एक पहिला मोठा प्रश्न एपीएमसीला आहे. आणि 8100 रुपये राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा भाव हमीभाव असल्यामुळे आज कापूस इथं 66, 62, 61, 6000 अशा पद्धतीने घेतल्या जात आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या एपीएमसी मध्ये कास्तकाराची लूट होत आहे. इथं आमच्या कास्तकाराचा कोणीही वाली नाही. ना एपीएमसी इथं मध्यस्थी करते, ना कोणी आपल्याला हे करते. मॉइश्चर मीटर चेक करून किंवा कोणत्याही पद्धतीनं एवढा चांगला कापूस असून या कापसाला आम्ही 8 महिने सोन्यासारखं वागवतो आणि नाही का आम्हाला कशा पद्धतीने हे इथं लुटतात, या पद्धतीने आपल्या सर्वांना इथं पाहायला भेटत आहे. माझं
देखिए, मालों में मॉइस्चर है, मालों में कौड़ी है और जो भाव बिक रहा है वो आज के हिसाब से सही भाव है. सीसीआई को एक गाड़ी गई है सिर्फ इतने में, वो भी लिया कि नहीं मालूम नहीं. ये तो प्राइवेट व्यापारी है जो इतने मॉइस्चर के माल ले रहे हैं. मेरी नज़र में एपीएमसी में जो भी भाव बिक रहा है ये सही भाव बिक रहा है. एक आधी माल अभी हल्के माल होगा, मेरे को नहीं लेना, क्योंकि मेरे मिल में हल्के माल नहीं. अभी उस दिन 600 क्विंटल माल 7100 रुपये मैंने खाली किया. अभी 5 दिन हो गए, उसको चार चार बार सुखाना पड़ रहा है. अभी ये 550 गाड़ी की आवक, एक आदमी की जिनर की लिमिट है माल लेने की. 100-150 गाड़ी अगर लूँगा तो इसकी रुई बनाने में कितने दिन लगेंगे? माल किसान का कोई दोष नहीं है, माल गीले है मंजूर है, मगर माल गीले है तो उसका प्रोसेसिंग भी होना चाहिए. अभी अगर 4 दिन से, 3 दिन से यहाँ गाड़ी आके खड़ी है, बंद है, तो अंदर के अंदर वो माल का क्या हाल हुआ है कि दो आठाने हमारे भी होना चाहिए. हम नहीं चाहते कि किसान को ये भाव मिले, किंतु माल के प्रत देख के ही भाव जाएंगे कि नहीं? अब यह 7000 बिका, 6900 बिका.
तो कोई माल 6500 भी बिक रहा है. माल देख के भाव चार, पाँच, छः व्यापारी है यहाँ पे, हर आदमी की अपनी लिमिटेशन है माल लेने की. ये बात तय है कि किसान परेशानी में है, इसका फायदा व्यापारी नहीं उठा रहे.
आक्रोश हा रास्ता आहे. आता वातावरणातल्या बदलामुळे कापसाच्या याच्या प्रतीमध्ये जे माउचर आलेलं आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याचे भाव खुल्या बाजारात कमी आहे. दुसरीकडे सरकारची खरेदी सीसीआय सुरू झाली आहे, पण सीसीआय 8 आणि 12 टक्क्याच्या वर मावचरचा कापूस खरेदी करत नाही. दुसरी सिस्टीम त्यांनी बुकिंग आणि स्लॉट बुकिंगची केलेली आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून सरकारनं या बाजारामध्ये कापसाच्या बाजारात स्थिरता आणण्यासाठी सीसीआयला खुल्या बाजारात उतरवावी आणि सीसीआयनं सुद्धा व्यापाऱ्यासोबत भावाची बोली बोलावी, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला योग्य दर मिळेल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र सरकारनं कापसाच्या गाठीची आयात करून हे भाव पाडलेले आहेत. त्याचा आज मार्केटमध्ये कापसाचे भाव हे किमान 8,000 ते 10,000च्या दरम्यान असते. पण हे कृती मोदी सरकारच्या या एका निर्णयानं संपूर्ण कापूस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारनं शासकीय खरेदीमध्ये सीसीआयला खुल्या बाजारात उतरवून सरसकट कापसाची खरेदी ओपन मार्केटमध्ये करावी, अशी शेतकऱ्याच्या वतीने मागणी करतो.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.